दोन महिन्यात महापालिका कर्मचाऱ्यांची प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्यात येतील, असं आश्वासन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले आहे.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली आज मीटिंग हॉल येथे महानगरपालिकेतील सर्व कामगार संघटना यांची संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी प्रलंबित पेन्शनर सेवकाची देणी, सातव्या वेतन आयोगाचा हप्ता, सफाई कामगार यांच्या निवासस्थानासाठी जागा, कालबद्ध पदोन्नती लाभ यासह विविध मागणी कामगार संघटना यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडे केली. यावेळी माननीय आयुक्त यांनी वारसादाराच्या प्रलंबित प्रकरणी नियोजनबद्ध तयार करून नियुक्ती देण्यात येईल, पेन्शनर सेवकाची प्रलंबित देण्याची माहिती संकलित करून नियोजनबद्ध आराखडा तयार करण्यात येईल, यासह कामगार संघटनाच्या प्रलंबित मागण्या लवकरच निकाली काढण्यात येईल अशी माहिती दिली. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त आशिष लोकरे, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, मुख्य लेखा अधिकारी रत्नराज जवळगेकर, उपसंचालक नगररचना विभाग मनीष भिष्णूरकर, मुख्य सफाई अधिकारी नागनाथ बिराजदार, शकील शेख, कामगार क्रांती युनियन अध्यक्ष अशोक जानराव, अखिल भारतीय सफाई मजदूर संघटना अध्यक्ष बाली मंडेपू, कामगार संघटना संघर्ष समिती अध्यक्ष सायमन गट्टू, कामगार संघटना संघर्ष समिती उपाध्यक्ष बापू सदाफुले, श्रीनिवास मंदेलू, चांगदेव सोनवणे, प्रमुख संघटक श्रीनिवास रामगल, पेन्शनर संघटनेचे अध्यक्ष माऊली पवार, सचिव एम आय बागवान, धर्मवीर संघटनेचे अध्यक्ष मल्लिकार्जुन मुंजे, महापालिका वाहन चालक संघटना दिलावर माणियार आदी मान्यवर उपस्थित होते.